राम राम मंडळी, चला तर बघूया आजच्या ट्रेडचं लॉजिक. तर मित्रांनो, तुम्ही बघत असाल, जर इथे आपण जर इथे एक हॉरिझॉन्टल लाईन ड्रॉ केली ही, ठीक आहे, आणि खाली हा सपोर्ट होता. मार्केट खूप वेळा इथे आलं आणि इथून मार्केट वरती गेलं. ठीक आहे, बघा रेड कॅन्डल बनली, पटकन ग्रीन कॅन्डल बनायची, परत रेड can बनली कॅन्डल बनली, पटकन ग्रीन कॅन्डल बनायची. मग मी विचार केला होता, जर मार्केट इथे वरती जाईल तर आपल्याला एक एंट्री घेता येईल, आणि त्याप्रमाणे मी एंट्री माझी काहीतरी नऊ बावन्नला एंट्री पडली ह्या दरम्यान इथे, आणि माझा स्टॉपलॉस होता आडली हा, म्हणजे इथपर्यंत होता छप्पन पॉईंट, आणि माझं टार्गेट जवळपास मार्केट जिथून आलं चौऱ्याण्णव अठ्ठ्याऐंशी इथपर्यंत टार्गेट होतं. कारण काय होतं मार्केटमध्ये जर कधी कधी काय होतं, मार्केट जिथून आलं आहे तो रेझिस्टन्स घेतो आणि परत मार्केट खाली येतं. तर माझा हा हे हा पहिला टार्गेट होता, आणि इथे आलं तर मी माझा मला असं वाटलं की स्टॉपलॉस न ठेवता डायरेक्ट आपण इथं एक्झिट करावं, म्हणून मी इथे एक्झिट केला. तर तुम्ही पोझिशनमध्ये बघाल, पहिला टार्गेट हा होता, म्हणजे पहिलं fifty three thousand one hundred सीचा मी सी घेतला होता fifty three thousand one hundred. जर तुम्ही पुन्हा बँक निफ्टीवर याल, इथे fifty three thousand two zero nine होता, टू वन एटच्या होता, तर fifty fifty three thousand one हंड्रेडचा मी कॉल घेतला होता. आणि पुन्हा इथे एक मार्केट मस्तपैकी असं डब्ल्यू पॅटर्न बनवून गेलं वरती, आणि इथून एक ही ग्रीन कॅन्डल झाली. मला माहिती होतं कधी कधी काय होतं मित्रांनो, क्विक स्कॅल्प करायचं असेल ना तर इथे एक छान अशी म्हणजे एक मोठी कॅन्डल, छोटीशी रेड कॅन्डल आणि त्यानंतर एक ग्रीन कॅन्डल बनते, आणि त्याच्यामध्ये आपल्याला फार छान असं स्कॅल्पिंग करू शकतो. तर मी त्यानंतर एक स्कॅल्पिंग घेतलं फिफ्टी थ्री थाउजंड थ्री हंड्रेडचा कॉल, जो की तिथे मला तीन हजार रुपये मिळाले, आणि टोटल आहेत आता सात हजार नऊशे ऐंशी रुपये. तर हे आहे आजचं प्रॉफिट. काल तुम्ही पाहिला होता लॉस तीन हजार तीनशेचा गेला होता, त्याच्यामध्ये आपलं काहीतरी नऊशे रुपये ब्रोकरेज गेलं होतं, मिळून आपल्याला काहीतरी चार हजाराप्रमाणे आलं असेल, हां चार हजार चार हजार दोनशे. तर आज आपण तीन हजार आपले चार हजारही निघालेले आहेत आणि वरती आपण प्रॉफिटमध्ये आलेलो आहे. ॲक्च्युली आज खूप छान दिवस होता. मार्केटने दोन्ही साईडला मुवमेंट केली कंटिन्युअसली आणि ही, पण मला असं म्हणायचं की कधी अशा मुवमेंट जे होतात, ही अशी एकदम रेड कॅन्डल होते, अशा मुवमेंटमध्ये कधी घुसायचं नाही. याला मुंबईच्या भाषेत म्हणतात चलती ट्रेन में कभी चढणे का नाही असं. ठीक आहे, तर असं कधी घुसू नका. तुमचा पॅटर्न बनवू द्या आणि मग पॅटर्न झाला की मग नक्की तेव्हाच ट्रेड घ्या. आणि शक्यतो तीन नंतरसुद्धा मार्केटमध्ये एंट्री करू नये, कारण काय होतं तीन नंतर मुवमेंट कधी कधी रप करून वरती दाखवतं आणि उलट्या दिशेने जातं. आज गेला आहे आणि ज्यांनी कोणी घेतला आहे तीन नंतर ट्रेड त्याला फायदाही झाला आज असेल, पण शक्यतो तीन नंतर ट्रेड मी तरी करत नाही आणि मी मला असं वाटतं की लोकांनी करू नये, कारण की तीन नंतर खूप मुवमेंट वेगळे वेगळे होतात. तुम्हाला बघायचं असेल तर इथेही बघा, तीन नंतरची जी मुवमेंट आहे, तीन म्हणजे पंधरा, पंधरा बघा मुवमेंट गेली, परत खाली आली, परत हीच वरती गेलं, तर असं होत असतं. आपण एक पुन्हा बघूयात, हा एकोणीस सप्टेंबर होता, तीन नंतरची मुवमेंट पंधरा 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 एक पंधरा, हा बघा पंधरा ग्रीन कॅन्डल दाखवली आणि तिथून पुन्हा रेड कॅन्डल दाखवली पंधराला आणि तिथून पुन्हा ग्रीन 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 कॅन्डल बनवली, वरती गेलं आणि परत मार्केट खाली आलं. तर मला असं वाटतं तुमचा जर पॅटर्न बनेल मगच एंट्री घ्या, मग भले तो तीन वाजता असू द्या, ठीक आहे. पॅटर्न बनला तरच तुमचा स्वतःचा कोणताही तुम्ही पॅटर्न शोधून ठेवला असेल, डब्ल्यू पॅटर्न असेल, एम पॅटर्न असेल, हेड अँड शोल्डर पॅटर्न असेल, फ्लॅग अँड पोल पॅटर्न असेल, कोणताही पॅटर्न तुम्ही तुमचा ठेवा. तिथे तुम्ही असं विचार करू नका की अरे वरती जाईल खालती जाईल. जोही तुमचा पॅटर्न तुम्ही ठरवलेला आहे तिथे एंट्री घ्या आणि एक्झिट करा, ठीक आहे. तर मित्रांनो आपण जे पुढचे स्टॉक बघणार आहोत ते मी तुम्हाला रविवारी सांगेन. सध्या आपलं जे आज जी पोझिशन होती तीच आहे, ठीक आहे. आणि मला असं म्हणायचं आहे की दिवसातले एक किंवा दोनच ट्रेड घ्या. काल माझी ओव्हर ट्रेडिंग झाली होती, तुम्ही पाहिलं असेल, पण जास्त कमीत कमी दोनच ट्रेड घ्या. जास्तीत जास्त तुमची इच्छा असेल तेवढे तुम्ही ट्रेड घेऊ शकता, पण जास्तीत जास्त ट्रेड घेतले की लॉस होण्याचे चान्सेस जास्त असतात. आज तुम्ही ट्रेड घेतले असेल तीन चार आणि तुम्हाला प्रत्येक ट्रेडमध्ये दोनशे तीनशे चारशे पाचशे असं प्रॉफिटही मिळाले असेल. जे नवीन मित्र आहेत, ज्या नवीन ट्रेडर आहेत, ज्यांनी नवीन नवीन सुरुवात केली असेल, आज मार्केटने दिलं असेल, कारण की रेड कॅन्डल बनाली, मार्केट खाली खाली आलं, बनली मार्केट खाली गेलं आलं, ग्रीन कॅन्डल बनली, मार्केट वरती वरती गेलं, तुम्ही जेवढं थांबला असाल. पण मार्केटचं हे ॲक्च्युली नेचर नसतं, मार्केट उलटं फिरत असतं. ग्रीन कॅन्डल बनवून परत तिथून एक रेड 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 कॅन्डल बनते आणि रेड कॅन्डल बनले तर परत ग्रीन कॅन्डल बनली की मार्केट वरती वरती जातं. तर शक्यतो स्वतःचा एक पॅटर्न ठरवा, कोणताही एक पॅटर्न ठरवा आणि त्या पॅटर्नवरच दोन ते तीन महिने किंवा सहा महिने प्रॅक्टिस करा आणि मगच तुम्ही इथं छानपैकी एफ एन ओमध्ये करिअर करू शकता. पण करिअर करायच्या अगोदर स्वतःचं करिअर जे तुम्ही जिथे असाल, आता ज्या कंपनीमध्ये असाल, काही करत असाल ते सोडू नका. आधी ते कॉन्फिडन्स येऊ द्या. तुमचं जे कॅपिटल आहे ते कॅपिटल प्रिझर्व करा. जे कॅपिटल तुम्ही वापरताय, जे कॅपिटल आणलं असेल तेच कॅपिटल सहा महिने जरी राहतंय का हे बघा. जरी सहा महिने जरी तुम्ही वीस हजार जरी आणलेत आणि वीस हजारच्या वीस हजार सहा महिने जरी राहिलं एफ एन ओमध्ये तर तुम्ही खूप छान ट्रेडिंग केली असं समजायचं आणि त्यानंतर तुम्ही मग कॅपिटल हळूहळू वाढवू शकता. ठीक आहे, तर मित्रांनो अशा छान छान अपडेटसाठी नक्कीच आपला स्वतःचा the real trader like, share आणि सबस्क्राईब करा. Thank you.